जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार ज्यांनी अवघ्या एका वर्षाच्या कालखंडामध्ये कराड उत्तरमध्ये आठशे करोडची कामं विकास कामं या ठिकाणी आणली आणि जो गेल्या तीस पंचवीस वर्षापासून आपला खुंटलेला विकास हा सुरू झाला त्याबरोबर त्यामुळे त्यांनी आज फार मोठी जबाबदारी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आणि पंचायत समितीचे माझे सहकारी उमेदवार प्रमोद काका कदम चरेगाव का गणातील उमेदवार धैर्यजान स्वप्नील मानेताई यांच्यावर टाकलेले आहे त्यांनी आम्हाला उमेदवार म्हणून डिक्लेअर केलेलं आहे खरं सांगायला गेलं तर गेल्या आठ दहा वर्षापासून आम्ही सुरेश दात्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या गावामध्ये काम करतो या गावामध्ये माझे वडील कैलासवाशी निवृत्ती काका काळवर पंचायत समितीचे सदस्य होऊन गेले त्यांनी आपलं अखंड आयुष्य गोरगरीब लोकांच्या सेवेसाठी दिलं आणि त्यांना एक लोकसेवेचा सवय होती वारसा होता आणि त्यांच्याच पावलावर पाडू टाकून मी पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी व्यवसाय केला व्यवसाय झाल्यानंतर आज आता माझा व्यवसाय माझा मुलगा सांभाळतो विरोधक काहीतरी भ्रमक कमजोपरा लोकांना सांगतात की बाबा हा मुंबईचा माणूस तर मुंबईचा माणूस नाही मी तुमच्याच रक्तातला माणूस आहे आज मी या ठिकाणी आता रिटायर झालेलो आहे माझा व्यवसाय माझा मुलगा बघत आहे आणि माझ्या वडिलांचा जो वारसा आहे तो पुढं चालवण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे जरी समजा मी व्यवसाय करत होतो तरीसुद्धा माझं लक्ष माझ्या गावावर कायम होतं आणि ते करत असताना सुरेश दातेच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायत आम्ही परिवर्तन केलं जे पंचवी तीस वर्षापासून निष्क्रिय लोकप्रतिनिधींनी काही कामं केली नव्हती ती कामं आम्ही अवघ्या पाच वर्षामध्ये पंचेचाळीस कोटीची कामं पाल गावामध्ये केली आता या ठिकाणी सत्तावीस गावं आहेत आता सत्तावीस गावामधील लोकं म्हणतील हे फक्त पालीचं तू कशाला वाजवतात तर सांगण्याचा हेतू आहे की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर फक्त नुसती ग्रामपंचायतीची सत्ता आम्हाला मिळाली तर आम्ही ह्या गावामध्ये पंचेचाळीस कामं केली आणि ही कामं करण्यासाठी आपले आमदार मनोजदा घोरपडे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आदरणीय धनेश्वर दादा कदम यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभले त्यावेळी धनिश्वर दादा कदम जिल्ह्याचे अध्यक्ष होते मनोजदादा कोणत्याही पदावर नव्हते तरी सुद्धा आम्ही एवढी मोठी कामं आणली आणि त्याच्यामध्ये सांगण्यासारखी तीन कामं जे पाल भगतवाडी रस्ता जो स्वातंत्र्याच्या काळापासून होत नव्हता तो हा रस्ता मार्गी लावण्याचं काम आमचे ग्राम ग्रामपंचायत परिवर्तन झाल्यानंतर आदरणीय दादा आणि मनोज दादा यांच्या पाठपुराव्यामुळं त्याचं ते टेंडर ते झालं काम सुरू झालं आणि आता थो अल्पावलीतच ते, ते काम ते पूर्ण होईल त्याच्या बाजूच्या खबालवाडीचा रस्ता पंधरा वीस वर्षापूर्वी पूर्ण झाला होता कारण का खबालवाडी पाटण तालुक्यात येते आणि पाटण तालुक्याचा लोकप्रतिनिधी बाळासाहेब खावाले होते आपल्या गावचे लोकप्रतिनिधी होते ते फक्त निवडणुकीच्या वेळा ह्या भगतवाडीच्या लोकांना गाजर दाखवायचं आणि रस्ता करतो म्हणून सांगायचं आणि करायचं नाही त्यानंतर दुसरं सांगण्यासारखं काम म्हणजे आपल्या गावामध्ये पाण्याची कमतरता नव्हती पण पिण्यासाठी शुद्ध पाणी नव्हतं आणि बोरिंगचं पाणी प्याल्यामुळे लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत होता डेंगू मलेरिया मुतखडा यासारख्या अनेक विकार लोकांना होत होते तर धैर्यशील कदम दादा आणि मनोज दादा यांच्या नेतृत्वाखाली आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी सर्वे केला त्याचा भारताचे ज... थोर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जल जीवन मिशनचं काम सुरू झालं आणि अवघ्या दीड वर्षामध्ये सदरचं काम पूर्ण झालं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी पोचलं हे आम्हाला अभिमानानं सांगायचं आहे कारण का ही एक महाराष्ट्रातली पहिली एकमेव योजना आहे ही पाल गावामध्ये पूर्ण झालेली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जात आहे आज त्या योजनेनिमित्त जर समजा आपल्या एखाद्या कुटुंबाला महिन्याला दोनशे रुपये जर पाण्याचं बिल येणार असेल तर त्याचं येणारं चारशे रुपयेचं लाईट बिल बसणार आहे म्हणजे आज त्या कुटुंबाला दोनशे रुपयाचा फायदाच होणार आहे एवढं असं सुंदर असं काम आपल्या या ठिकाणी झालेलं आहे त्याचबरोबर तिसरं काम म्हणजे पालगावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असावं हे आमचं आम्ही लहान असल्यापासूनचं स्वप्न होतो पण प्रत्येक वेळेला हे जुने निष्क्रिय लोकप्रतिनिधी एवढंच सांगायचे की हो तो। तो ते आपल्या गावात होणारच नाही ताळ्याला आहे काशीला आहे इंदोलीला आहे परंतु मल्हारी मारतंडाचं देवस्थान असलेलं आपलं हे गाव मल्हारी मारतंड आपल्या पाठीशी आहे आणि आम्ही आदक परिसराला दादा मनोज दादा यांच्या मार्गदर्शकाली मंत्रालयामध्ये त्याचा पाठपुरावा केला आणि विशेष भाव म्हणून कारण का रोज दहा पंधरा हजार लोक आपल्या मल्हारी मार्केटाचं दर्शन घेण्यासाठी या गावात येत असतात त्यासाठी विशेष भाव मंजूर केलं आणि आज युद्धपातळीवर ते काम सुरू आहे याचा आम्हाला आज एक सार्थ अभिमान आहे हे सांगण्याचं सा काम कारण एवढंच आहे की फक्त ही कामं जशी आम्ही पालीमध्ये केली तशी सेम कामं पूर्ण पाल जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला करायचे आज मी या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण जिल्हा परिषदही गावा वाड्या वस्त्यांवर फिरून आलो म्हणजे बघताना अतिशय दुर्दैव वाटलं की एवढी जनता आपली कशी काय साधी भुळी आहे ह्या लोकांची फक्त मतं घेण्यात आली आणि यांना काही न देता एखादं दहा लाखाचं काम करायचं आणि त्याचाच दोघोवा करायचा बाकी काहीच काय काम यांनी हा तीस पंचवीस पस्तीस वर्षामध्ये केलं नाही म्हणून मी तुम्हाला फक्त एवढीच विनंती करेन की बाबा तुम्ही त्यांना तीस पस्तीस वर्ष सत्ता दिली आणि त्यांना एक लुपलेने म्हणून पाठवलं पण त्यांनी काही काम केलं नाही तुम्ही फक्त आम्हाला एक पाच वर्ष द्या संधी द्या आणि या संधीचं सोनं केलं शिवाय आम्ही राहणार नाही एवढी ग्वाही मी या ठिकाणी आज मारुती मंदिरासमोर जो आपल्या शक्तीचं दैवत आहे मारुती आणि मारुती मंदिरा मंदिरासमोर शपथपूर्वक सांगतो की या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही या ठिकाणी मी एक सांगेन या ठिकाणी आपल्या महिला भगिनी या ठिकाणी उभ्या आलेल्या आहेत आपल्या सभेला आज विशेषतः या सभेसाठी माझी आई आहे माझी चुकी आलेली आहे माझी मिसेस आहे म्हणजे एवढ्या सगळ्या भगिनी आहेत आणि आपल्या भगिनी म्हणजे लक्ष्मीचा अवतार असतो महालक्ष्मीचा अवतार असतो आणि महालक्ष्मीचं वाहन जे आहे ते कमळ आहे आणि आमच्या आपल्या भारतीय जनता पार्टीचं चिन्ह कमळ आहे त्यामुळं महालक्ष्मीच्या या वाहनाच्या कमळ या चिन्हाच्या पटनावर दाबून आपण आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो या ठिकाणी पेरेगावचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत प्रमोद कद कदम त्यांनासुद्धा ह्या कामाचा चांगला अभ्यास आहे अनुभव आहे त्याचबरोबर चरेगाव घरातील आपल्या उमेदवार धैरेशा स्वप्नील माने ह्या उच्च शिक्षित आहे बी टेक इंजिनिअर आहेत त्यांचं व्हिजन चांगलं आहे आणि आज या ठिकाणी सर्व सुशिक्षित उमेदवार आहेत आणि हे सुशिक्षित उमेदवार शक्यतो खोटं बोलणार नाहीत आता कारण या मारुतीच्या मंदिरासमोर आपण सभा घेतलेली आहे आणि अशा सुशिक्षित उमेदवारांना दिल्यामुळं आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो माझा गेल्या तीस पस्तीस वर्षाचा प्रशासनाचा अनुभव आहे प्रशासनामध्ये कोणती कामं कशी करून घ्यायची की कोणत्या योजनेत बसवायची आणि त्याचा फॉलो कसा घ्यायचा कारण का आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत खासदार आहेत जर ते अधिकारी ऐकत नसतील तर वेगवेगळ्या प्रकारे कशाप्रकारे मंजूर करून घ्यायची ती कामं जनतेसमोर आणायची हा मला फार मोठा अनुभव आहे आणि म्हणून तुम्ही मी तुम्हाला मत मागत आहे या ठिकाणी एक दुसरं सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की आपल्या विरोधी पार्टीचे जे उमेदवार आहेत ते राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पार्टीचे उमेदवार तुतारीचे ते आपल्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये फक्त दहा उमेदवार या लोकांनी उभे केलेले आहेत आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये एकसष्ट उमेदवार असताना त्यांचे उमेदवार दहा आहेत आणि एकशे बावीस जिल्हा परिषद सदस्य असताना ह्या दुतारीचे फक्त अठरा उमेदवार आहेत म्हणजे ह्या उमेदवारांना मत देणं म्हणजे आपलं मत वाया घालवणं असं आहे कारण का हे कुठल्या सत्तेवर येणार नाही काही होणार नाही तेव्हा अगोदर निष्क्रिय त्यात पण तसले उमेदवार जर दिले तर मग येणं माझ्या मागल्या असं होईल त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागा आहात आता एवढी मोठी लोकसंख्या बघितली आणि एवढी लोकं आपल्यासोबत आज या प्रचारासाठी आहे आपला विजय पक्का आहे त्यात काही हिम्मत करण्याचं कारण नाही आणि मी तुम्हाला एक क्वाही देतो की बाबा मी काय माझा वाडा नाही माझ्या मी तुमच्या घरामध्ये येऊन तुमच्या सुखदुःखात सहभागी होईन मी उमेदवार म्हणजे तुम्हीच उमेदवार असं समजा आणि आम्हा तिन्ही लोकांना भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर मतदान करून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मतानं विजयी करा एवढंच आपल्याला आव्हान करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र